भारत माता की वंदे. माननीय मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांच्या 07 कलम या कार्यक्रमाच्या अनुषंगानं सुरू करण्यात आलेल्या नाविन्यपूर्ण उपक्रमांतर्गत सायबर सुरक्षित पालघर या मोहिमेचा शुभारंभ झालेला आहे. या प्रसंगी उपस्थित पालघर जिल्ह्याचे खासदार डॉक्टर हेमंतजी सावरा, पालघर जिल्ह्याचे जिल्हाधिकारी श्री गोविंदजी बोडके, पालघर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री बाळासाहेब पाटील, अपर जिल्हाधिकारी पालघर श्री भाऊसाहेब पटांगरे, प्रांताधिकारी श्री सुनीलजी माळी, सायबर एक्सपर्ट ज्यांनी आपल्याला या ठिकाणी मार्गदर्शन केले डॉक्टर दीपक शिकारपुरे, अपर पोलीस अधीक्षक विनायक नार्ले, पोलीस उपाधीक्षक गृह विभाग श्रीमती संगीता शिंदे अल्फान्सो, पोलीस उपाधीक्षक श्री विकास नाईक, पोलीस उपाधीक्षक श्री अनिल लाड, पोलीस उपाधीक्षक श्री गणपत पिंगळे, पोलीस उपाधीक्षक श्रीमती भगीरथी पवार, उपस्थित आता उशिरा आलेले आमदार हर्षवर्धनजी भोईर, व्यासपीठावरील सर्व सन्माननीय पाहुणे, उपस्थित असलेले सायबरच्या विषयाच्या अनुषंगानं सतर्क असलेले नागरिक, पोलीस अधिकारी, तज्ज्ञ, विद्यार्थी, बंधू आणि भगिनींनो, पत्रकार मित्रांनो, खरं म्हणजे जगाच्या पाठीवर प्रत्येकाला असं वाटतं मी सुखी व्हावं. सुखी होण्याकरता मगाशी आपल्याला या ठिकाणी शिक्रापूरकरांनी सांगितलं की त्यांनी भविष्य ज्योतिष भेटला तुम्हाला. तर ज्या लोकांना, हे बघा, प्रश्न असा की जी श्रीमंत झालेली 90% लोक, किती? 90% लोक ही नियमित मार्गाने श्रीमंत झालेली नसतात, हे माझा दावा आहे. राहिलेल्या 10 पैकी काही काही लोकांच्या आई वडिलांची पुण्याई असते 7 जन्माची, काही अतिशय कष्ट करून, प्रयत्नाची पराकाष्ठा करून आपल्या जीवनामध्ये यश संपादित करीत असतात. काही काहींचं नशीब हा लक हा फॅक्टर, जरा कोणीतरी लक हा फॅक्टर आहे, एखादा माणूस रात्रंदिवस कष्ट करतो, अभ्यास करतो, विविध प्रकारच्या हिमतीनं जबाबदाऱ्या घेतो, परंतु नशिबाची साथ सगळ्यांना मिळत नाही. आता तुम्ही सांगा, नशिबाची साथ नाही मिळून प्रयत्न सोडायचे का नाही? जी माणसं नशिबाची साथ मिळाली तर चांगलंच, परंतु नशिबाची साथ न मिळता सुद्धा प्रयत्नाची पराकाष्ठा करून यश मिळवतात. आता तुम्हाला मला सांगायला आनंद वाटतो की ज्या रिलायन्स समूहाचा गवगवा भारतवर्षामध्ये, जगामध्ये आहे, त्या समूहाचे पहिले चेअरमॅन मॅनेजर धीरूभाई अंबानी माझे मित्र होते. 1977 साली त्यांनी मला सांगितलं, गणेशभाई, त्या मला गणेशभाई बोलायचे की जसे स्पेअरपार्ट गाड्यांचे घोड्यांचे मिळतात ना कुठे, क्लच प्लेट, एक्सल, डायनामा, तसे भविष्यकाळामध्ये मानवाच्या शरीराचे अवयव सुद्धा बाजारात मिळतील. 1977, 77 म्हणजे ती 33 वर्ष आणि 50 वर्षापूर्वी या घटकानं भविष्यकाल कसा असं सांगितलं होतं. सुदैवानं मी माझ्या आयुष्यातला संघर्षच, म्हणजे माझ्या आयुष्यात काही सुख नाहीये. गणेश नाईक मी बोलतो की चारदा ह्या म्हणजे आता पालघरचा मी चारदा पालकमंत्री झालो, मी 3 वेळा ठाणे इन्क्लुडिंग पालघरचा पालकमंत्री झालो. संघर्षाशिवाय जगात सुख नाही आणि जो संघर्षातून काही अचीव करतो त्या सुखाला एक प्रकारचा झलाली, त्याला जो समाधान असतं ना, अत्युच्च क्वचित असतं. आता मगाशी म्हटलं सुख, घर दार घोडा गाडी माडी या सर्वांनाच हवंसं वाटतं ना. प्रत्येकाला असं वाटतं माझ्या आई वडिलांना मी चांगले सुखात ठेवलं पाहिजे, माझी पत्नी, माझी मुलं, माझे नातेगोती. परंतु तुमच्या घामातून, तुमच्या बुद्धी कौशल्यातून त्या गोष्टी घडल्या तर ते सुख टिकतं आणि ते सुख असल्याचा आनंद वाटतो. ज्या माणसाला शॉर्टकटनी पैसा कमवण्याचा मोह होतो तो ह्या सगळ्या सायबरच्या सगळ्या झंझटात तो जातो. आता दोघांनी तर अनुभव सांगितले, ते ट्रॅपमध्ये येता येता वाचले. आता इथली यंत्रणा ही निश्चितपणे अतिशय कार्यक्षम आहे. म्हणजे माननीय मुख्यमंत्र्यांच्या 7 कलमी कार्यक्रमामध्ये 50 दिवसाच्या आढाव्यामध्ये पालघर जिल्हा पोलीस दलाला प्रथम क्रमांक मिळाला, त्याबद्दल बाळासाहेब पाटील तुमचं मी अभिनंदन करतो, तुमच्या सहकार्याचं अभिनंदन. जिथे जागरूक जनता असते त्या ठिकाणी सगळ्याच गोष्टी सकारात्मक होतात. मी बारकाने सांगेन की सगळ्यांशी तुम्ही कनेक्ट व्हा, सद्गुणी लोकांशी कनेक्ट व्हा. एकमेकाशी जर विचार विनिमय केला तर त्याच्यातून बऱ्याचशा अनुभवाच्या गोष्टी मिळतात.
जगाच्या पाठीवर आता तुम्हाला सांगतो की भल्या भल्या लोकांना उल्लू भल्या भल्या लोकांना म्हणजे काही काही लोक फसल्यास कबूल करत नाहीत. काय बोलतो मी आता त्या लोक फसता फसता ते कबूल केलेलं आहे. काही लोकांचं वाटोळं झालं तरी कबूल करत नाही. काय म्हणजे पैशाचा पाऊस पडला जातो. आले तुझ्याकडे पैशाचा पाऊस, निळमणी काय, आणि अशा प्रकारच्या मोठ्या मोठ्या घरच्या तरुणांना तरुणींना फसवलं गेलं. जे काही सावरले, काही उद्ध्वस्त झाले. आज पालघर जिल्ह्यामध्ये याचा शुभारंभ करत असताना मला एक गोष्ट की आमच्या नवी मुंबईमध्ये माननीय मुख्यमंत्र्यांच्या हस्ते सायबर कमांड सेंटर 150हून अधिक त्या ठिकाणी तज्ज्ञ लोक कार्यरत आहेत 24/7. म्हणजे नवी मुंबई हे बऱ्याच गोष्टीचं सेंटर आहे. आता कसल्या कसल्या गोष्टी सेंटर मी सांगत नाही, परंतु महाराष्ट्राचा सायबर क्राईमचा जो कमांड सेंटर हा नवी मुंबईमध्ये आहे. आणि पालघर जिल्हा आज सकाळी आम्ही आदिवासी उपयोजनांच्या अनुषंगाने काही गोष्टी केल्या. पालघर जिल्हा हा मगाशी आपल्या शिखरापुरे यांनी सांगितल्याप्रमाणे पालघर जिल्हा एक नंबरच बनवणार आम्ही. या 5 वर्षामध्ये पालघर जिल्हा हा तो होता, तो जिल्हा आज कसा झालाय याचं चित्र सर्वार्थानं. मी आता मगाशी खासदार सावराने मी येत असताना की या 10-12 दिवसामध्ये संपूर्ण हायवेच्या ऑथॉरिटीच्या सर्व लोकांची बैठक, पोलीस, ट्रॅफिकवाले, कॉन्ट्रॅक्टर, तिथले हॉटेलवाले, गॅरेजवाले, सगळ्यांना बोलून त्यांना गुन्हेगार म्हणून नाही, तुम्ही जे आहे व्यवसाय करा, परंतु तुमच्या व्यवसायाच्या अनुषंगानं तुम्हाला स्वतःवर काही बंधनं घालावं लागतील. मी टॅगलाईन दिले, प्लास्टिक मुक्त आणि दुर्गंधी मुक्त पालघर. तुम्हाला पटते माझी भूमिका? म्हणजे मी गोविंदजी बोडके साहेबांना सांगितलं की ग्रामसेवकांना मेसेज द्या, फार तर त्याच्याकरता बक्षिसाच्या योजना तयार करा. एखाद्या गावामध्ये ही मोहीम सुरू करण्याचा शुभारंभ ठेवा, म्हणजे खासदार, आमदार, कलेक्टर, SP, बीएसपी सगळे हँडग्लोव्ह घालून प्लास्टिक जमा करायचे चित्र दिसू द्या ना लोकांना. Let us start this activities. माझं म्हणणं आहे की शेवटी माणसाला सुखाकरता काय पाहिजे? सुखी होण्यासाठी फार काय गरजेची गरज नसते. राजकारण करण्यासाठी फार लोक पैशाची गरज नसते. दुर्दैवाने एकेकाळी लोकांनी निर्माण केलेले नेते होते, आता पैसे वाटून मत घेतली, पैसे वाटून. सावराजी सगळे हसले म्हणजे सगळ्यांना माझं म्हणणं पटलेलं आहे. पैसे वाटून जर का ग्रामपंचायतचा सदस्य, सरपंच, पंचायत समिती, जिल्हा परिषद, नगरसेवक, नगराध्यक्ष, महापौर, आमदार, खासदार होणार असेल तर सर्वसामान्य गोरगरीब कष्टाने जीवन जगणाऱ्या माणसाने त्याच्या कुटुंबातल्या एखाद्या घटकाला जर प्रतिनिधी बनवायचं ठरवलं तर शक्य होणार नाही. त्या लोकांची स्वप्नच मातीत मिळून जातील. म्हणजे मी या प्रक्रियेचा पैशातून श्रीमंत होण्याचे, पैशातून श्रीमंत वापरतो, स्वतःच्या घामाच्या पैशातून श्रीमंत व्हा, आमदार व्हा, खासदार व्हा, मंत्री व्हा, परंतु लोकांना चिटिंग करून, चिटिंग शब्द समजतो ना, practically I am against it. सुदैवानं माझ्यावर तर भरभरून लोकांनी प्रेम केलेलं आहे. म्हणजे त्या अल्फान्सो मॅडम आमच्या नाही, कुठे काय मॅडम गेले त्या, हा ते आमच्या नैवेद्य होत्या ते, म्हणजे PI म्हणून. मी तुम्हाला एकच सांगतो की साधी विचारसरणी, महात्मा गांधींचा विचार, साने गुरुजींचा विचार, विनोबाजी भावे, या सर्व यांची नावं आपल्या तोंडात काय येतात, या लोकांनी काहीतरी हटके काय केले म्हणून त्यांची नावाचं काढतो. विजय मल्ल्याचं वगैरे नाव येतं, परंतु ते चांगल्या अर्थाने येत नाही, चिटर लोटर लोकांच्या यादीमध्ये येते ते. आणि माझं एवढंच म्हणणं की साधेपणाचं जीवन जगण्याची इच्छा असेल, आपल्या आई मीठ भाकरी खाऊन जीवन जगण्यात, छोट्या घरामध्ये राहण्याची इच्छा असेल, अन्न वस्त्र निवारा गरजेचं आहे, परंतु तो सात्विकतेने निर्माण झालेला पाहिजे. आणि पैशाचं आकर्षण किंवा मोठ्या मोठ्या गोष्टींचं आकर्षण हाच माणसाच्या जीवनामध्ये स्वतः दुसऱ्यांना फसवण्याकरता कारणीभूत होतो. आणि मग दुसरे कोण काही योजना काढतात, त्या योजनामध्ये पैशाच्या आकर्षणापायी, सुखाच्या आकर्षणापायी माणूस फसतो. बोडके साहेब, आमच्या उरणमध्ये एक घटना घडली, तर ती तुम्हाला मी मुद्दाम शेअर करतो. उरणमध्ये अशी एक टोळी आली, स्वतः त्या लोकांनी साधारण एखादा कोटी रुपये एक दुकान घेतलं आणि 1 कोटी रुपये इन्व्हेस्ट केले अर्ली स्टेजला. मारुती गाडी, फ्रीज, टीव्ही वगैरे अशा सगळ्या गोष्टी आणल्या आणि बाजारापेक्षा 10% म्हणजे 25% कमी. किती? मारुती गाडी जर मारुतीच्या शोरूम मध्ये समजा त्याला 5 लाख आला असेल तर ह्या लोकांनी जर का 4 लाखाला दिली तर लोकांना, आणि त्यांनी काय केलं, एका इन्स्पेक्टरलाच गाडी देऊन टाकली मारुतीची. इन्स्पेक्टरला मारुती, म्हणजे इन्स्पेक्टरला, अरे खरं आहे, मी पैसे भरले आणि मला काही हुशार लोकांना माहिती आहे, हे कधी ना कधी इथून हे डिसअपियर होणारच आहे. म्हणजे परंतु लोकांना वस्तू, फ्रीज दिला, टीव्ही दिली, मोबाईल दिला, मोटरसायकल दिली, स्कूटर दिली आणि एक दिवशी फार मोठ्या प्रमाणामध्ये डिलिव्हरी लोकांना द्यायचं ठरलं आणि सांगितलं की अरे तुमच्या ट्रक येणार होती ती अख्खी ट्रक ऍक्सिडेंट झाली. त्या बहाण्याने ते सगळे धावत धावत निघून गेले आणि गेलेच कायमचे. म्हणजे काही लोकांना समजतं की हे लोक जाणार आहेत, पळणार आहेत, तरी सुद्धा लोक त्या ठिकाणी त्यांच्या त्या एकूण डावामध्ये फसतात. आणि म्हणून सावध राहिलं पाहिजे, साधं जीवन जगण्याची इच्छा असली पाहिजे. आणि मला विश्वास आहे पालघर जिल्ह्याच्या पोलीस यंत्रणेनं ही जी मोहीम सुरू केलेली आहे, सायबरचे योद्धे तयार केलेले आहेत, हे सगळे योद्धे समाजाला निश्चितपणे सतर्क करतील आणि जे उद्दिष्ट गोरगरिबांना जे फसण्यापासून वाचवण्याचं निश्चितपणे तुमच्या हातून कार्य घडेल हा विश्वास व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.